मी पवन बागडे, राहणार कालिकानगर, प्रभाग क्रम- प्र- प्रभाग क्रमांक पाच मध्ये. इथं अं, अभय शेळके आणि अं, विद्या जाधव म्हणजे पप्पू शेजवळ यांची पत्नी यांना आम्ही बहुमताने निवडून आणणार, कारण की सुजयदादा यांचे जे कोणी उमेदवार आहे शिर्डीत सर्व पॅनेल हे चांगल्या मताने सर्व पॅनेल निवडून येणार, कारण की त्यांचे काम आहे. महिला सुरक्षा म्हणा, रोड म्हणा, कालिकानगरचा आधी रोड कसा होता, आता रोड बघा, पाण्याची सोय आहे, प- रोजगाराची सोय आहे, सर्व गोष्टी दादांच्या मार्गदर्शनात शिर्डीकरांना भेटताय.
माझं नाव किरण बोर्डे, मी शिर्डीतील मूळ रहिवासी आहे आणि आपण शिर्डी शहरामध्ये आपण ज्या ज्या ठिकाणी जात असाल त्या त्या ठिकाणी सुजयदादांच्या मा- अ, मार्- अ, मार्गदर्शनाखाली जेवढे मतदार अ, संघामध्ये जे उमेदवार उभे आहे ते सर्व स्ट्रॉंगली आहे आणि विरोधात कुणी आहे म्हणून आम्हाला असं वाटत नाही. तुम्ही प्रभाग क्रमांक पाच मध्ये आज तुम्ही फिरताय, तुम्ही प्रभाग क्रमांक पाच ची परिस्थिती जर बघितली तर संपूर्ण वातावरण हे पप्पू शेजवळ यांच्या ज्या मिसेस आहे विद्या जाधव व आमचे मार्गदर्शक आबा भैया यांचंच संपूर्ण वातावरण आहे आणि तुम्ही कुठल्याही घरात जा, त्यांचंच वातावरण आहे. प्रभाग क्रमांक पाच मध्ये आम्हाला असं कुठल्याही विरोधकाचं वातावरण वाटत नाही. तुम्ही कोणालाही विचारा, म्हणजे असं माहिती घ्या तुम्ही तुमच्या प- नुसार हा सर्वे देखील आमच्याच बाजूने आहे. त्यामुळे विरोधात कोणी स्ट्रॉंग कॅन्डिडेट आहे म्हणून आम्हाला वाटत नाही आणि इथल्या मतदार राजाला वाटत नाही. आणि इथला मतदार हा पारंपरिक पद्धतीने साहेबांच्या नेतृत्वातच काम करतो. विधान परिषद असो, अं, रा- महाराष्ट्रात कुठलीही निवडणूक असो, अं, नामदार साहेबांच्या पाठीमागे ही शिर्डीतील सर्व जनता उभी असते. आणि आज शिर्डीतील जे कॅन्डिडेट आहे, नगराध्यक्षापासून ते नगरसेवक पर्यंत बौद्ध समाजाला दादांनी जास्तीत जास्त भर दिलेला आहे आणि यामुळे आमची अशी अपेक्षा आहे का जनता शंभर टक्के आमच्या पाठीशी ठामपणे उभी आहे.